माढा लोकसभेचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार आदरणीय पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये बारामतीनंतर म्हणलं तर माढा लोकसभेची अतिशय लढत चुरस होणार आहे. त्याबद्दल काही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. दादा नमस्कार, काय सांगाल, सध्या माढा लोकसभेचं इलेक्शन चालू आहे, आपली साथ कुणाला?
रणजितसिंह मोहिते पाटील भाजप, रणजितसिंह नाईक निंबाळकर भाजप.
रणजितसिंह निंबाळकरांनाच का?
विकास भरपूर केला, विकास कामं भरपूर आहे, प्रगतीची गती विकास कामाची.
कुठले कुठले कामं केलेत काय सांगाल?
रेल्वे महामार्ग कामी लावला, रस्त्याचे काम आणले, पाणी आणलं बारामती जिल्ह्यात, आपल्या फलटणला नाईक मुंबई MIDC आणली. त्यामुळं तत्पर कार्यकर्ता म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकर उमेदवार सक्षम उमेदवार 100% खात्री केली घेणार.
धन्यवाद. दुसरे दादा आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार. नमस्ते, काय सांगाल, सध्या माढा लोकसभेचं इलेक्शन लागतंय, आपली साथ कोणाला, धैर्यशील मोहिते पाटील का रणजितदादा निंबाळकर, काय सांगाल?
नमस्ते, बोला. कसं आहे माहिती आहे का, गेल्या 5 वर्षामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर ह्या खासदारांनी आत्तापर्यंत सगळी व्यवस्थित चांगली कामं केली आहेत आणि इथनं पुढं बी कामं करण्याचं आश्वासन आहे. भाजप सत्तेत असल्यामुळे कामं होण्याची आम्हाला आशा आहे, म्हणून परत रणजितसिंह नाईक निंबाळकरच हे विजयी व्हावं ही आमची अपेक्षा आहे.
सर्वात मोठं काम कुठलं केलंय रणजितदादांनी?
सर्वात मोठं काम रेल्वेचे एक काम प्रकल्प चांगला आणला. दुसरी गोष्ट ती काय आहे जर
नाईक MIDC, पाणी प्रश्न,
नायकवाडी MIDCचा आणि एक हे RTOचं काय RT कार्यालयाचं हां, जिल्हा सत्र न्यायालय.
RTO कार्यालय आणलं फलटणला, जिल्हा सत्र न्यायालय केले.
RTO कार्यालय आणल्यापासून लोकांची कामं होत आहेत का?
हो, अजून उद्घाटन झालं, अजून चालू व्हायचं आहे ना, ते प्रकल्प मंजूर झालेला आहे.
हो ना, काम होतात, चालू व्हायचं ना, अजून उद्घाटन झालेलं नाही आहे.
अजून उद्घाटन झालं नाही का?
नाही नाही,
बरं, उद्घाटन झाल्यानंतर लोकांची कामं होणार का?
आणि 100%.
हा होणार, 100% काम होणार.
धन्यवाद. दुसरं काय सांगाल, सध्या माढा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील, आपली साथ कोणाला?
नमस्ते नमस्ते. रणजितदादांना.
काय रणजितदादांनी काय काम केले?
काय भरपूर कामं केले आहेत, रोड झाले आहेत, MIDC येईल आता, परत पाण्याची सोय सगळी केली व्यवस्थित, भरपूर भरपूर कामं केले आहेत, रेल्वे आली.
रणजितदादा म्हटलं तर पाणीदार खासदार म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात ओळखले जातात, त्याबद्दल काय सांगाल?
अहो खतरनाक काम म्हणजे झटकीपट, कुणीही जाऊ द्या, कसली बी अडचण असू द्या, काम 100% तिथं.
धन्यवाद. माढा लोकसभेचे उमेदवार रणजितदादा निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील, आपली साथ कोणाला, काय सांगाल?
रणजित दादा नाईक निंबाळकर.
का बरं?
रणजितदादांनी MIDC आणली, हा रेल्वे आणली, जिल्हा सत्र न्यायालय आणलं, रोड केले.
अजून काही?
हा, भरपूर काय केले रणजितदादांनी.
रोडचे कामं झालेत का?
भरपूर झाले रोडची कामं, इथे सगळे झाले.
किती आपल्या फलटण शहरातून रणजितदादांना किती मतदान होईल, काय सांगाल?
40 ते 50 हजार लीड भेटेल रणजितदादांनी नाईक निंबाळकरांना.
काय बाजारात तुम्ही?
हा, केळी, आंबे.
आहे का बाजार भाव त्याला?
कुठं बाजार आहे तवान?
आंबे कसे किलो आहेत आता सध्या?
आता सध्या आंबे आहेत 150 रुपये किलो.
आणि केळी कशी डझन आहेत?
40-30.
काय सांगाल, सध्या माढा लोकसभेचं इलेक्शन लागतंय, तर आपल्या माढा लोकसभा मतदारसंघातून दोन उमेदवार आहेत, रणजितदादा निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील, तर आपली साथ कुणाला, काय सांगाल?
रणजित दादांना.
रणजितदादांना. आजींचं असं म्हणणं आहे की आपली साथ रणजितदादा नाईक निंबाळकर यांना. धन्यवाद.
आंबे 120 रुपये किलो.
काय कामं केल्यात रणजितदादांनी?
रणजितदादा नाईक निंबाळकरांनी फलटण पंढरपूर रोडचं काम चालू केले त्यांनी, पुणे बेंगलोर महामार्गाचं काम केलं आहे, पालखी महामार्गाचं काम केले, फलटण सातारा रोडचं काम केले, MIDCचं काम केले, नायकोबा MIDCचं, निरा देवधर कॅनेलचं काम केले. सांगण्यासारखी भरपूर काम आहे दादांनी काम केलेले ते.
दादा, तुम्ही सांगता ही सगळी सर्व कामं रणजितदादांनी केली असं म्हणताय, हे खरोखरच कामं केली आहेत का? खरोखरच केलेत का?
अहो, खरं काम केले त्यालाच आम्ही बोलतो ना, न करणार असं कसं आम्ही बोलणार?
धन्यवाद. हे दादा म्हणतात खरोखरच रणजितदादा नाईक निंबाळकर यांनी हे सर्व कामं केलेली आहेत. तर दुसरे दादा आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या माढा लोकसभेचं इलेक्शन लागतंय, आपली साथ कोणाला, धैर्यशील पाटील का रणजितदादा निंबाळकर, काय सांगाल?
असं सांगता येत नाही, पण जे आजपर्यंत कामं केली नाहीत लोकांनी आणि ज्यांनी आता करायचा प्रयत्न केला आहे त्यांना साथ द्यायला काय तसं अवघड नाही कुणाला. आजचा साथ नाही, आपल्याला फलटण शहराचा किंवा ह्या माढा तालुक्याचा पूर्ण विकास करायचा आहे, तर मग आपल्यासाठी जो झटणारा, करणारा, इमानदारीने काम करणारा माणूस असेल तोच आपल्याला खासदार म्हणून चालणार आहे. असं नाही की पर्सनली कोण, पण जे आता सगळ्या पब्लिकलाच माहीत होऊन गेले कोण काम करते आणि कोण नाही काम करत. आजपर्यंत ह्याच्या मागं आपल्या इथं भरपूर खासदार होऊन गेले. उदाहरणार्थ शरद पवार झाले, मोहिते पाटील झाले, मध्ये अजून कोण दुसरे होऊन गेले असतील, पण त्यांनी त्यांचाच भाग बघितला गेला. इथले ज्या वेळेला खासदार झाले त्यावेळेला त्यांनी इथून ते शेवटपर्यंत म्हणजे माढ्यापर्यंत जी कामं केली तेच खरा खासदार म्हणता येईल.
दादांची अशी प्रतिक्रिया आहे की आजपर्यंत ज्यांनी जे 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 खासदार झाले त्यांनी फक्त आपलीच कामं करून घेतली. तर हे दादांची प्रतिक्रिया अतिशय बोलकी आहे. धन्यवाद. नमस्ते, SGTV नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण फलटण शहरामध्ये आहोत. फलटण शहर म्हटलं की पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा बालकिल्ला मानला जातो. त्याबद्दल काही लोक आपल्या इथं आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार,
काय सांगाल, आपलं नाव सांगा.
माझं नाव अशोक कांबळे.
काय सांगाल, रणजितसिंह नाईक निंबाळकर हे फलटण शहरामध्ये आहेत, पण त्यांचं गावही इथलंच आहे, तर तुम्ही काय सांगाल त्यांच्याबद्दल माहिती?
दादांबद्दल सांगायचं म्हटलं तर गोरगरिबांची खरीच जाण असणारा नेता म्हणजे रणजित दादा. म्हणजे एक थोडक्या शब्दात त्यांचं जर सांगायचं म्हणलं कर्तृत्व, तर गोरगरिबांच्या बद्दल त्यांच्या मनात खूप आस्था आहे, कळवळ आहे आणि ते गोरगरिबांसाठीच काम करत आले आजपर्यंत. आजपर्यंत त्यांनी फक्त ह्याच वर्गासाठी काम केलं.
रणजित दादांनी गोरगरिबांसाठी कामं केले असं तुमचं म्हणणं आहे, तर आतापर्यंत रणजित दादांनी फलटण शहरामध्ये किती कुठल्या कुठल्या प्रकारचे कामं केली?
दादांनी महत्वाचं म्हणजे इथला पाण्याचा प्रश्न सोडवला आहे. जो दुष्काळी भाग आहे वरचा आपला मान खटावचा जो भाग आहे किंवा आपला साताऱ्याचा आनंदपुराचा भाग आहे, तो त्याच्या सिंचनाचा पहिला प्रश्न त्यांनी सोडवला. बाकीच्या मूलभूत पायाभूत सुविधा आहेत, हाय लाईट मार्ग असू दे, ह्या गोष्टी होतच राहतात, पण जो मुख्य मुद्दा आहे पाण्याचा, सिंचनाचा, तो प्रश्न त्यांनी सोडवला.
दादा आपलं नाव सांगा. आपलं नाव सांगा.
धनराज कोळे.
काय सांगाल, माढा लोकसभेचं इलेक्शन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चुरशीचं झालंय, तर रणजितसिंह नाईक निंबाळकर हे फलटण शहराचे रहिवासी आहेत, तर आपल्या फलटण शहरातून रणजित दादांना किती मतदान भेटेल, काय सांगाल?
रणजित सिंग दादांना भरपूर मतदान भेटणार आहे आणि मला वाटतं 2 ते 2.5 लाखाच्या लीडने तरी दादा निवडून येणार.
हे होते फलटण येथील नागरिक, त्यांनी असं सांगितलं की रणजित दादा हे 2 ते 2.5 लाखांनी निवडून येतील. धन्यवाद.
वरपे नाव आहे माझे, कापशी गाव आहे माझं. तालुक्यातला मी दादांना काम केलं तालुक्यात. फलटणची जनता 100% दादांना खूप चांगला प्रतिसाद देऊन मतदान करते तालुक्यात.
तुमच्या गावामध्ये आदरणीय खासदार साहेबांनी आतापर्यंत किती निधी दिला त्याबद्दल सांगा.
आमच्या गावाला त्यांनी आमच्या फलटण तालुक्याला जो आहे कृष्णा तालुका आहे कॅनलला त्याला भरपूर पाणी येत. आता जो धोपटवाडी प्रकल्प चालू जो झाल्यानंतर जे आमचं पाणी मिळणार आहे 8 महिने, त्याच्यावरती आम्ही जो 20 ते 25 वर्ष लोकांनी पाण्या प्यायचं पाणी असेल, शेतीला पाणी असेल, पिकं जळून गेले आमचे. आता आमचा ऊस उन्हाळ्यात माझ्या वर्षी जळून गेला. का तर एक 20-25 वर्ष हा पाण्याचा प्रकल्प आला होता, पाणी काय आलं नाही. आता ते प्रकल्प पूर्णत्वास येतोय. आम्ही जाऊन तिथं बघून आलो. 2 ते 3 महिन्यात पाणी आम्हाला मिळणार आहे. पाणी मिळाल्यानंतर आमचा भाग सुजलाम सुफलाम होणार. या सगळ्यात मोठं हे जे काम केलं दादांनी, हे त्यांना काम. दुसरं काम असेल फलटण पुणे, फलटण पंढरपूर, फलटण बारामती, फलटण सातारा रस्ता असेल, MIDC असेल, एवढं आणि मला कळतं तेव्हापासून ते खासदार झाले त्यांना एवढं कधीच काम आमच्या तालुक्यात. पण पहिल्याच 5 वर्षात त्यांनी 2-2.5 वर्ष त्यांना संधी मिळाली. त्या 2.5 वर्षात त्यांनी जेवढं काम केलंय त्या कामाची तुलना कोणच करू शकत नाही. हे सगळं फलटणच्या जनतेनं विचार करून आपला भागातला खासदार आहे, आपला माणूस आहे, हे सगळं हे करून मतदान
दादा, तुमच्या आवडीचं खासदार साहेबांचं एखादं काम सांगा, काय त्याबद्दल काय आवडीचं?
सगळ्यात आवडीचं जर माझं काम म्हणलं तर धुंडीराज सगळ्यात खूप चांगलं काम.
खासदार साहेबांनी पाणीदार खासदार असे म्हणून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख आहे. तर आतापर्यंत त्यांनी कुठल्या कुठल्या गावांना पाण्याची योजना आणल्या, त्याबद्दल काय सांगा?
आता आमच्या फलटण तालुक्याची तरी योजना झाली ते 100% असल्या उन्हाळ्यात 40-45 टेम्परेचर असताना ते माणगावला सांगोल्यात जाऊन वाहते आज लोक एवढी खुश येते. दुसरं मानखटाव असेल, आंधळी धरण असल्या दिवसात भरलेलं आहे. माळशिरसला जो निरादेवीचा प्रकल्प आहे आपला, तो अर्धा उभा तो पण त्याचं पाणी खाली जाणार असं भरपूर. त्यामुळे त्यांना जलनायक म्हणलंच पाहिजे लोकांनी आणि त्याच्यात फक्त दुमत नाही पाहिजे. काम केले त्यांनी.
धन्यवाद. हे होते फलटण शहरातील नागरिक. त्यांचं असं म्हणणं आहे की आदरणीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जलनायक हे म्हटलंच पाहिजे, कारण का त्यांनी पाण्याविषयी लोकांची अतिशय भरपूर कामं केलेली आहेत. धन्यवाद.